ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
गोपीनाथ मुंडेंनी पुतण्याचं बंड कसं हाताळलं? पुन्हा राजकारणावर मिळवली अशी पकड. राज्यभरातील बहुजन समाजात भाजपची पाळेमुळे रुजवण्यात व विस्तार करण्यात गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन या जोडीचा सिंहाचा वाटा होता. 1970 ते 1980च्या काळात भाजपला चौकट तोडून बहुजन व वंचितांमध्ये रुजवण्याचं काम त्यांनी केलं. घरात कसलाही राजकीय वारसा नसताना गोपीनाथ मुंडे यांनी संघर्ष आणि कष्टाच्या बळावरच लोकनेता पदापर्यंत झेप घेतली. एक वेळा प्रदेशाध्यक्ष, एक वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, दोन वेळा भाजपचं प्रदेशाध्यक्षपद, आमदार, दोन वेळा खासदार अशी विविध पदे त्यांनी भूषवली. भाजपचे स्वर्गीय नेते गोपीनाथ मुंडे यांचे धनंजय मुंडे हे पुतणे. त्यांनी बंड करून 2012 साली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. 2009 सालच्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना भाजपने तिकीट दिल्यापासून धनंजय मुंडे काहीसे नाराज होते. 2011 साली परळी नगरपालिकेची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीनंतर परळी नगरपालिकेत भाजपला बहुमत मिळालं. मात्र भाजपमधील 11 नगरसेवकांना सोबत घेऊन धनंजय यांनी बंड पुकारलं. 11 नगरसेवकांसोबत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर त्यांनी परळी नगरपालिकेवर वर्चस्व मिळवायचं होतं. त्यामुळे जिल्ह्यासह राज्यात खळबळ उडाली. परळी वैजनाथ नगरपालिकेपुरत्या भूमिकेवर धनंजय मुंडे ठाम राहिले. माझे हे बंड खासदार गोपीनाथ मुंडे यांच्या विरुद्ध नव्हे, तर त्यांच्या जवळच्या चांडाळ चौकटीविरुद्ध आहे, असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी भाजप सोडून 2012 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित केले आणि त्यांच्या विरोधात थेट राजकीय आघाडीवर उतरले. 2014 साली पंकजा मुंडे यांच्या विरोधात धनंजय मुंडे यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत धनंजय मुंडे यांचा पराभव झाला. मात्र त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांना विधान परिषदेवर आमदारकी दिली. धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडेंचे पुतणे, पण एका टप्प्यावर त्यांनी भाजप सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वावर प्रश्न उपस्थित केले, विरोधात थेट राजकीय लढाई सुरू झाली. पुतण्याने बंड केल्यानंतर हे कुणालाही वैयक्तिक पातळीवर लागलं असतं, पण गोपीनाथ मुंडेंनी याला भावनिक प्रतिसाद देण्याऐवजी एक परिपक्व राजकीय दृष्टिकोनातून हाताळलं. त्यांनी पक्षावर असलेली निष्ठा कधी ढळू दिली नाही. धनंजय यांच्यावर थेट टीका न करता शांतता राखली. धनंजय मुंडेंचं बंड हे गोपीनाथ मुंडेंसाठी वैयक्तिकदृष्ट्या असह्य असलं तरीही त्यांनी त्यांचा राजकीय फटका लागू दिला नाही. उलट पक्षी त्यांनी स्वतःची राजकीय पकड अधिक बळकट केली. गोपीनाथ मुंडेंनी पुतण्याच्या टीकेला कधीच वैयक्तिक पातळीवर घेतलं नाही ना प्रत्यक्ष विरोध केला. त्यांनी संयम राखला, त्यासोबतच पक्षावरती लक्ष देखील केंद्रित केलं. पुन्हा पकड कशी मिळवली? या सगळ्या संघर्षानंतरही गोपीनाथ मुंडेंनी मुंडेंची लोकप्रियता आणि राजकीय ताकद कमी झाली नाही, उलट वाढत गेली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलं. त्यांच्या नेतृत्वामुळे भाजपने महाराष्ट्रात ग्रामीण भागात पाय रोवले. गोपीनाथ मुंडेंनी वैयक्तिक संघर्षापेक्षा राजकीय हिताला महत्त्व दिलं. राजकारणात आपल्याच माणसाकडून विरोध होऊ शकतो, पण या विरोधाचं रूपांतर संधीमध्ये करण्याचं कौशल्य काही थोड्याच नेत्यांमध्ये असतात. अशाच नेत्यांपैकी एक म्हणजे गोपीनाथ मुंडे होय. 2014मध्ये भाजपने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलं आणि गोपीनाथ मुंडेंना केंद्रीय ग्रामविकास मंत्रीपद देण्यात आलं. त्यांनी ग्रामीण भारताच्या विकासासाठी योजना आखण्यास सुरुवात केली. दुर्दैवानं त्यांचा अपघाती मृत्यू झाल्यामुळे हे काम पूर्ण होऊ शकलं नाही. मुंडे यांचे 3 जून 2014 साली अपघातात निधन झालं. त्यानंतर त्यांची कन्या पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारस बनल्या आहेत. पंकजा यांची बहीण प्रीतम मुंडे या देखील बीडच्या खासदार होत्या.
येत.